नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता जानकीने पोलिसांना बोलवलेलं असतं. आता पोलीस ज्यावेळी घरी येतात त्यावेळी मात्र ऐश्वर्या आणि सारंग पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. तर आता इन्स्पेक्टर साहेब जानकीला विचारतात की चोरी इथेच झाली आहे ना? तर जानकी म्हणते की हो, आमच्याच घरात झाली आहे. आमच्या घरात म्हणजेच माझ्या सासऱ्यांच्या नानांच्या रूममध्ये झाली आहे. असं म्हणत आता जानकी पोलिसांना रूम दाखवण्यासाठी घेऊन जाते. आता ज्यावेळी पोलीस रूममध्ये येतात त्यावेळी सर्व रूम अस्ताव्यस्त झालेली असते. आता रूममध्ये झालेली चोरी आणि त्याबद्दलचा तपास पोलीस करू लागतात. आता इन्स्पेक्टर साहेब जानकीला विचारतात, साधारण किती लाखाचे दागिने होते? तर आता जानकी म्हणू लागते, ऐंशी लाखाचे दागिने तर असतीलच. तर त्यानंतर जानकी इन्स्पेक्टर साहेबांना विचारते, साहेब हे नक्की कोणी केलं आहे हे आपल्याला समजू शकतं का? तर आता इन्स्पेक्टर साहेब सर्वांसमोर म्हणतात की मी रूमची तपासणी अगदी योग्य रीतीने केली आहे. आता रूमची ही अवस्था पाहता आणि झालेली चोरी पाहता एवढं लक्षात येत आहे की हेच नक्की कोणीतरी या घरच्या व्यक्तीने केलं असावं किंवा हे करण्यामागे घरच्या व्यक्तीची साथ असावी. हे ऐकल्यानंतर आता सौमित्र आणि अवंतिका ऐश्वर्या आणि सारंगकडे पाहू लागतात. आता या सगळ्याचा अंदाज सौमित्राला आलेलाच असतो. तर जानकी विचार करत म्हणू लागते की हे सगळं नक्की कोणी केलं असावं? आता जानकीच्या या प्रश्नाचं उत्तर जानकीला मिळेल का? जानकी सुमित्राताईंचं स्त्रीधन पुन्हा एकदा त्यांना आणून देण्यामध्ये यशस्वी ठरेल का? आणि आपला आशीर्वाद बंगला कशाप्रकारे वाचवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.